एक मराठा भवानी. या बेवड्याचं करायचं काय? या बेवड्याचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? जय भवानी.
मराठा समाज आक्रमक, दिला इशारा, मराठा समाजाच्या आडवे याल तर हाकेला आडवे करू. काल सोशल मीडियावर लक्ष्मण हाके याचे दारू पिलेला कथित व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज सोलापुरात मराठा समाजाच्या वतीने हाके विरोधात जोडेमार आंदोलन करण्यात आले. हाके यांच्या फोटोला चपलीचा घातलेला हार आणि शेजारी दारूची बाटली असलेल्या पोस्टरला मराठा समाजाकडून जोडेमार आंदोलन केले. यावेळी हाके यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी मराठा बांधवांनी दिली.
महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे संघर्ष योद्धा मराठा मनोज जरांगे पाटलांचे व कोल्हापूर गादीचे वारसदार माननीय छत्रपती संभाजीराजांचे अतिशय हीन भाषेत बदनामी करणाऱ्या लक्ष्मण हाके, दारुडा लक्ष्मण हाके, महाराष्ट्रानं काल रात्री बघितलं काय अवस्थेत सापडला. त्याला आता आम्ही जोडमार आंदोलन केलं. हा मनोज जरांगे पाटील संघ कॉर्नर आहे. गवळी वस्ती तालीम संघ या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे संपूर्ण जिल्हा तर आहेच, पण त्यांच्या विरुद्ध जर कोण काय बोललं तर सगळ्यात पहिला गवळी वस्ती तालीम संघ धावून येतो. आणि या आंदोलनामध्ये अग्रेसिव्ह असणारे हे सगळे मावळे काल रात्रीच्या दारुड्याचा निषेध करण्यासाठी एकत्र आले. अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन चालणारा, मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा याने छत्रपती संभाजीराजेंची बदनामी केली, मनोज जरांगे पाटलांची बदनामी केली, मराठा समाजाची बदनामी केली. कारण नसताना अंतरवाली सराटी आणि वडीगोद्रीमध्ये आडवं आंदोलन लावून मराठा बांधवांची अडवणूक केली. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय. बांधवांनो, आत्ताही मनोज जरांगे पाटील म्हणतात मराठा आंदोलन संपल्यानंतर मी धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार, आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना त्रास देणारा दारुडा लक्ष्मण हाके याचा तीव्र शब्दात निषेध, निषेध, निषेध.
असं म्हणतात की माझा जीव मारण्याचा प्रयत्न केला जात आहे.
साहेब, महाराष्ट्रानं व्हिडिओ बघितलाय. आम्ही कशाला कोणाला जीव मारतोय? आम्ही साधा दगड उचलला नाही. आता सुद्धा तो रात्री ज्या मावळ्यांनी त्याला पकडलं रंग्यात, त्या मावळ्यांवर गुन्हे खोटे दाखल करायलाय, त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या तो द्यालाय. आणि सरकार या असल्या गुन्हेगाराला जो प्राध्यापक म्हणून मिरवतो त्याला पाठीशी घालतंय आणि त्याला बळ पुरवतोय. हे अतिशय निंदनीय बाब आहे.
त्याच्या मागं कोण आहे?
खोटे गुन्हे दाखल झाले तर काय भूमिका?
त्याच्या पाठीमागं
खोटे गुन्हे दाखल झाले अं, मराठा समाजाच्या
मराठा समाजाच्या ज्या समन्वयकांनी काल रात्री त्याला पकडलं त्यांच्यावर खोटे गुन्हे रात्री दाखल झाले.
काय काय भूमिका?
असे खोटे गुन्हे आमच्या अगोदरही दाखल झालेत, हेही दाखल झाले. त्या सर्व ज्या मावळ्यांनी रात्री त्याला पकडलं त्याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे ताकदीनं खंबीरपणे त्या मावळ्यांच्या पाठीशी आहे.
ते लक्ष्मण हाकेच्या मागे कोण आहे?
लक्ष्मण हाकेच्या मागे सरकार आहे, सरळ सरळ दिसते. दारुडा माणूस आडवं आंदोलन सांगली सांगोला तालुक्यातलं आणि आंदोलन जाऊन कुठे करतो? अंतरवाली सराटीमध्ये लाखो लोक भेटायला जाताना तिथं आडवं आंदोलन करून डिस्टर्ब करायचा, मराठा आंदोलन डिस्टर्ब करायचा जो प्रयत्न करतो त्याचा निषेध आणि त्याला जोडमार आंदोलन आम्ही केलेला आहे. या प्रवृत्तीचा महाराष्ट्रात सगळीकडे निषेध झाला पाहिजे. या प्रवृत्तीची महाराष्ट्रातून हकालपट्टी झाली पाहिजे. कारण नसताना धनगर बांधवामध्ये, मराठा बांधवामध्ये वाद लावण्याचे काम करणारा लक्ष्मण हाकेचा परत एकदा निषेध, निषेध, निषेध.